नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीचे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, IBPS probationary officer या पदासाठीची जी जाहिरात आहे IBPSची, ही प्रसिद्ध झालेली आहे, पब्लिश म्हणजेच आउट झालेली आहे. तब्बल 5208 इतक्या जागा आहेत आणि बँकेत ऑफिसर म्हणून लागण्याचं तुमचं स्वप्न साकार करणारी ही जाहिरात आहे. या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे की नेमकं पात्रता काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे, एज किती लागणार आहे, परीक्षाचा पॅटर्न कसा आहे आणि नेमकी ही परीक्षा क्लिअर करायची कशी आहे, या सगळ्या महत्त्वाच्या बाबींवर आपण डिस्कशन करणार आहोत. बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेस करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊया IBPS probationary ऑफिसरची ही जी जाहिरात आलेली आहे या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, बोर्डेस करिअर अकॅडमीची ऑफलाईन बॅच आणि ऑनलाईन बॅच IBPS probationary officer या पदासाठीची 12 जुलैपासून सुरू होते आहे. याचा एक डिटेल व्हिडिओ मी करणारच आहे, परंतु 12 जुलैची बॅच जर का तुम्हाला जॉईन करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे. छत्रपती संभाजीनगरला उस्मानपुऱ्यामध्ये संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला बोर्डेस करिअर अकॅडमीची मुख्य शाखा आहे. आपण इथे येऊन कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता आणि डिटेल माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. बघूयात मित्रांनो या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती. येस, बघा मित्रांनो, SSCची आहे. एकच मिनिट, आपण IBPS PO notification, yes, इथे बघूया. बघा, हे प्रोबेशनरी ऑफिसरचं नोटिफिकेशन जे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे हे जे आउट झालेलं आहे, प्रसिद्ध झालेली आहे जाहिरात, संपूर्ण माहिती आपण बघून घेऊया.
बघा मित्रांनो, ऑनलाईन आता महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत त्या आपण बघू. आता भरपूर मोठं असं हे 53 पेजेसचं नोटिफिकेशन आहे. महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करणार आहोत. बाकी सिलेबस नेमका काय असेल याचा एक सेपरेट व्हिडिओ मित्रांनो मी करणार आहे, जेव्हा नवीन बॅचबद्दलची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे मित्रांनो 1 जुलैपासनं, 1 जुलै 2025. लास्ट डेट आहे 21 जुलै, लक्षात ठेवा. याच्यात ऑनलाईन एक्झाम जी आहे प्रिलिमिनरी ही ऑगस्ट 2025ला होणार आहे. नेमकी तारीख किती आहे, डेट किती आहे, ही पब्लिश इथं झालेलं नाही आहे, म्हणजे इथं मेन्शन नाही आहे. ते वेळोवेळी तुम्हाला Borde's Career Academy पण सांगेल आणि ऑफिशियल वेबसाईटला IBPS तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो प्रिलिमिनरीचा रिझल्ट सप्टेंबर 2025 आणि मेन्स एक्झाम जी आहे ती ऑक्टोबर 2025ला होईल. रिझल्ट मेन्सचा नोव्हेंबर 2025, पर्सनॅलिटी टेस्ट होणार आहे डिसेंबर 2025. इंटरव्ह्यू मित्रांनो जानेवारीचा पहिला वीक 2026चा किंवा डिसेंबरचा 2025चा लास्ट वीक आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट जी होईल ती जानेवारी फेब्रुवारी 2026. अशा ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहेत, ते शेड्यूल आहे जे IBPS PO तुमच्यासाठी म्हणून दिलेलं आहे. ठीक आहे, बघूया पुढे. आता याच्यामध्ये मित्रांनो जे महत्वाचे जे पॉईंट्स आहेत तेवढे आपण मी आता सांगितल्याप्रमाणे कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. इंट्रोडक्शन दिलेलं आहे, कुठल्या कुठल्या बँका याच्यामध्ये पार्टिसिपेट करतायत. इतक्या बँका मित्रांनो आहेत: Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Indian Bank, Punjab and Sind Bank, Union Bank of India, Central Bank of India, Punjab National Bank, Bank of India, Canara, Indian Overseas Bank आणि युको बँक. एवढ्या या 11 बँका ज्या आहेत याच्यामध्ये पार्टिसिपेट मित्रांनो करतायत. सॅलरी किती असेल? बेसिक पे जो आहे तो 48,480 रुपीज ते 62,480. बाकी HRA वगैरे सगळं इन्क्लूड करून तुमची सॅलरी इतकी मित्रांनो, तुमची जी सॅलरी आहे ती या पद्धतीनं असणार आहे. ठीक आहे, बाकी सगळं मी आता सांगितलं, अलाउन्सेस वगैरे सगळं त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघूयात काय आहे नेमका. एज, मिनिमम एज आहे मित्रांनो 20 इयर्स, मॅक्झिमम आहे 30 इयर्स. कमीत कमी 20 वर्ष तुमचं कंप्लीट पाहिजे, मॅक्झिमम 30 वर्ष हे अनरिझर्व कॅटेगरीसाठी, म्हणजे जे ओपन कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत आणि जे कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत त्याच्यासाठी SC ST 5 वर्षाचं सूट आहे, त्याच्यानंतर 3 वर्ष OBC आणि बाकी सगळे जे नेहमीप्रमाणे एज रिलॅक्सेशन सूट असते वयातली ती सगळी इथे पण आहे. आता वयाची जी अट आहे ती नेमकी 20 ते 30 म्हणजे नेमकी कशी आहे? आता बरेच कॅन्डिडेट कन्फ्यूज असतात, तर मित्रांनो फार कन्फ्यूज होण्यासारखं नाही आहे. जर तुमचा जो जन्म आहे तो 2/7/1995 म्हणजे 2/7/1995 2/7/1995 म्हणजे 2 जुलै 1995च्या आधी नसावा, ठीक आहे. आणि 1 जुलै 2005च्या नंतरचा नसावा. थोडक्यात याच्यामध्ये जर का तुमची डेट ऑफ बर्थ असेल आणि तुम्ही जर याला अप्लाय करायला तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकता. याच्या आधी नको, याच्या नंतर नको. एज रिलॅक्सेशन मी तुम्हाला सांगितलं आहे, ठीक आहे. पुढे जाऊया मित्रांनो. आता हे सगळे रिझर्वेशन बद्दलचे इन्फॉर्मेशन आहे, ते तुम्ही नीट वाचून घ्या. पुढे जाऊयात आपण. गाईडलाईन्स आहेत दिलेल्या बघा. पेज नंबर आता महत्वाचे भरपूर मोठ्या नोटिफिकेशन आहे, मी आता सांगितलंय. महत्वाचे जे आपल्यासाठी महत्वाचं आहे ते आपण बघूयात. एक्झाम पॅटर्न वगैरे है ना, आणि ॲप्लिकेशन फीस किती आहे. ॲप्लिकेशन फीस मित्रांनो याच्यामध्ये 175 रुपीज जी आहे ॲप्लिकेशन फीस आहे SC ST आणि PWBD कॅन्डिडेटसाठी आणि इन्क्लुडिंग GST आहे. आणि 850 रुपीज आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी, ही पण इन्क्लुडिंग GST, ठीक आहे. आता एक्झामचा पॅटर्न कसा असेल मित्रांनो, स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन 3 फेजमध्ये एक्झाम आहे. एक आहे प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू. त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी जे आहे ते नेहमीप्रमाणे 3 सब्जेक्ट बघायला मिळत आहेत, इंग्लिश, क्वांट, रेझनिंग. त्याच्यामध्ये इंग्लिश जे आहे 30 मार्क्स आहेत, 30 क्वेश्चन आहे, 35 आणि 35 इतके क्वेश्चन आहे क्वांट आणि रेझनिंगचे. मार्क्स बघूयात मित्रांनो. इकडे मार्क्स इंग्लिशचे 30 क्वेश्चन 30 मार्क्स, इकडे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला जे आहे ते 35 क्वेश्चन 30 मार्क्स आहेत आणि रेझनिंगचे मार्क्स मित्रांनो 40 आहे, ठीक आहे. आणि सगळ्यांसाठी सेपरेट टाइम अलाउड केलेला आहे 20-20 मिनिट, असे सगळे मिनिट जे आहे ते 60 मिनिट आहे. 100 प्रश्न आहेत, 100 मार्क आहे. मेन्स आता तुम्ही प्रिलिमिनरी क्लिअर झाल्याच्या नंतर जो कट ऑफ असतो तो तुम्ही क्लिअर जर का केला तर तुम्ही मेन्ससाठी मित्रांनो इलिजिबल होणार आहात, तुम्ही मेन्सला अप्लाय करू शकता. त्याचा जो स्ट्रक्चर आहे एक्झामचं, ते कसं असणार आहे तेही आपण एकदा बघून घेऊया. मित्रांनो बघा, रिझनिंग, जनरल इकॉनॉमी, ज्याच्यामध्ये including banking awareness, digital financial awareness आणि RBIचे जे सर्क्युलर्स आहेत असा एक सब्जेक्ट आहे आणि तिसरा इंग्लिश आहे, चौथा डेटा अँड रिपिटिशन आहे. असे हे सब्जेक्ट मित्रांनो, चार सब्जेक्ट आहेत. त्याच्यामध्ये एक डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. आता हा जो डिस्क्रिप्टिव्ह पेपर आहे याचे दोन क्वेश्चन असतील, 25 मार्क्स त्याला असणार आहेत आणि सेपरेट 30 मिनिट आहेत. परंतु हे जे चार सब्जेक्ट आहेत त्यातला पहिला रिझनिंगचा 40 क्वेश्चन आहेत, 60 मार्क्स आहेत, 50 मिनिटे याला सेपरेट अलाउड केलेले आहेत. General banking awareness, RBI circulars याचे 35 क्वेश्चन आहेत, तब्बल 50 मार्क आहेत, याला 25 मिनिट्स आहेत. English language 35 question, 40 marks आहेत, 40 मिनिट आहेत. आणि data and repetition, data analysis 35 question, तब्बल 50 मार्क आहेत, 45 मिनिट आहेत. याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज जर का सोडला तर बाकीचे सगळे सब्जेक्ट तुम्ही इंग्लिश किंवा हिंदी यापैकी कुठल्या एका लँग्वेजमध्ये चूज करून तुम्ही देऊ शकता. परंतु डिस्क्रिप्टिव्ह पेपरचे जे दोन क्वेश्चन आहेत आणि ज्याला सेपरेट 30 मिनिट दिलेला आहे, 25 मार्क ज्याला आहे, ते मात्र तुम्हाला इंग्लिशमध्येच ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन मोडमध्येच ती डिस्क्रिप्टिव्ह पेपर तुमचा होणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो. मग तुम्ही ही एक्झाम क्लिअर केल्याच्या नंतर जे आहे तुम्ही इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. पेनल्टी आन्सर आहेत का रॉंग, पेनल्टी मार्क्स आहेत का रॉंग आन्सरसाठी? तर आहे 0.25 नेहमीप्रमाणे मित्रांनो. रॉंग आन्सर म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे. कट ऑफ स्कोर ऑनलाईनचा मेन्स एक्झामचा कसा असणार आहे तो आपण बघूया. Minimum score in each test of online main examination and also minimum total score to be considered to be shortlist for personality test and interview. आता हे डिसाइड जे आहे, cut off will be decided and the candidate will be shortlisted for personality test and interview prior to, yes, okay, ठीक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जो कट ऑफ असेल तो कट ऑफ क्लिअर झाल्याच्या नंतर आणि वॅकन्सी जितक्या आहेत त्या वॅकन्सीजवर डिपेंड असणार आहे की तुम्ही त्या पर्सनॅलिटी टेस्टसाठी आणि तुमचं जे हे आहे, काय म्हणतात त्याला, की ही पर्सनॅलिटी टेस्ट आणि इंटरव्ह्यूसाठी तुम्ही क्वालिफाय व्हाल का नाही हे पूर्णतः डिपेंड त्या वॅकन्सीज किती आहेत त्याच्यावर आहे आणि तुम्ही कट ऑफ क्लिअर आहे का, तुमचा क्लिअर कट ऑफ असेल आणि मग तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल इंटरव्ह्यू आणि पर्सनॅलिटी टेस्टसाठी. ठीक आहे, पुढे जाऊयात मित्रांनो.
Score, the corrected score obtained by each of the candidate in different sessions if held will be normalized using equipercentile method. ठीक आहे, ओके, तर नेहमीप्रमाणे आहे मित्रांनो, फार काही सांगण्यासारखं नाही आहे. एक्झामिनेशन सेंटर्स तुमच्या जवळपास जे काही तुम्हाला वाटते ते तुम्ही एक्झामिनेशन सेंटर मित्रांनो चूज करायचं आहे. इंटरव्ह्यूसाठीची महत्वाचं काय इथे दिलंय का ते आपण बघून घेऊया. इंटरव्ह्यूसाठी काही महत्वाचे काही सांगितलंय काय? Candidate who have been shortlisted in the online main examination and appear for personality test will subsequently be called for interview to be conducted by. Okay, ठीक आहे. शॉर्टलिस्ट झाल्याच्या नंतर इंटरव्ह्यूसाठी बोलू असं सांगितलेलं आहे, फार वेगळं काही नाही आहे याच्यामध्ये. पुढे जाऊयात. लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स आहेत. इंटरव्ह्यूला जाताना list of document to produce at the time of interview. Document verification करताना तुमच्याकडे सगळ्या सॉफ्ट कॉपीज पाहिजेत. कोणकोणत्या सॉफ्ट कॉपीज पाहिजे ते सगळं इकडे मित्रांनो दिलेलं आहे, नीट वाचून घ्या. त्याच्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा आपण करणार आहोत. आणि तुम्हाला जर काही डाऊट्स असतील रिगार्डिंग या सगळ्या नोटिफिकेशन बद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट्स करायला विसरू नका. इकडे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी बद्दलचं सगळं इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती बघून घ्या. प्रोव्हिजनल अलॉटमेंट कधी होणार आहे मी सांगितलं जानेवारी 2026 ला याचं प्रोव्हिजनल अलॉटमेंट सगळ्यांना मित्रांनो होईल, जे जे कोणी ज्यांचं फायनल सिलेक्शन मित्रांनो याच्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. गुड, येस, महत्वाचं काही आहे का? डॉक्युमेंट्स आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आहे. एक्झामच्या वेळेस जाताना जे लागतंय ते बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन बद्दलची माहिती मित्रांनो आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे जी एक्झामच्या दृष्टीने खूप महत्वाची आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे जे IBPS probationary officer म्हणजे ऑफिसर पदाची जी जाहिरात झालेली आलेली आहे, तुमचं स्वप्न नक्कीच ही जाहिरात पूर्ण करेल, कारण 5208 इतक्या जागा आहेत. डेडिकेटेड कोचिंग तुम्हाला जर का करायचं तर मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच 12 जुलैपासून सुरू होते आहे. डिटेल त्या बॅचबद्दलची तुम्हाला येत्या 1 ते 2 दिवसात बघा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ती मिळेल. तत्पूर्वी बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा. जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि 12 जुलै मित्रांनो लक्षात ठेवा, नवीन बॅच सुरू होते आणि तुमचं स्वप्न बोर्डेज करिअर अकॅडमीने हजारो विद्यार्थ्यांचं स्वप्न मागच्या 25 वर्षात पूर्ण केलेलं आहे. तुमचंही स्वप्न आम्ही नक्कीच पूर्ण करू. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.